मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती अतिशय मित्रांनो धक्कादायक अपडेट पाहणार आहोत की जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना धक्का बसेल मित्रांनो अपडेट ऐकून. तर अपडेट मुंबईच्या ग्राउंड संदर्भात आहे. मुंबईच्या ग्राउंडची परिस्थिती पूर्णपणे खराब झालेली आहे आणि उमेदवारांनी तर आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामागं काय रिझन आहे, याच्यामागं प्रेशर काय आणि मुंबई CP म्हणजेच मुंबई शहरचं जे काही मित्रांनो ग्राउंड सुरू होणार आहे तर त्याच्या लेखी परीक्षेसाठी सुद्धा अपडेट आलेले आहे. तर लेखी परीक्षा कधी होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड एवढ्या लवकर आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो अशा अतिशय भयानक पद्धतीने मित्रांनो घेण्याचं कारण काय ते एक्झॅक्टली समोर आलेलं आहे आणि विद्यार्थ्यांचं नुकसान या ठिकाणी होतं आहे मित्रांनो कशामुळे ते पण मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा, सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो मुंबईच्या ग्राउंडला. तर विद्यार्थ्यांचं हाल बेहाल होत आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, हे कशामुळं काय व याचं रिझन काय आहे आणि हे कशा पद्धतीने मित्रांनो विद्यार्थ्यांना नुकसान होतं आहे ते सगळं काही मी सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो की मुंबईचं ग्राउंड सुरू झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी कशा पद्धतीने ग्राउंडला महिला उमेदवारांचा या ठिकाणी ग्राउंड घेतलं जात आहे. परंतु यामध्ये त्याच्यापेक्षा मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण ग्राउंडची जी काही परिस्थिती ती पूर्णपणे खराब झालेली आहे. ते मी तुम्हाला सांगतो की काय झालेलं आहे म्हणून नेमकं. तर मित्रांनो बघा, आता अनेक ठिकाणी भरती प्रोसेस पार पडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी भरती चालू होती, त्याचा निकाल लागला, विद्यार्थी पोलीस झाले. आता मेन म्हणजे 50% भरती मुंबईच्या भरोश्यावर आहे, मुंबईमध्ये असते. मुंबईला भरती सुरू आहे, ग्राउंड सुरू आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे होतं की मुंबईला आता भरपूर आणि भरपूर महिला उमेदवारांचं ग्राउंड सुरू आहे आणि महिला उमेदवार त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता नुकसान उमेदवारांचं कसं होतं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि मित्रांनो याच्यामध्ये काय कारण आहे की भरती एवढ्या फास्टमध्ये आणि भयानक पद्धतीने घेतली जाते. मित्रांनो आत्ताच्या कंडिशनला मुंबईला पाऊस सुरू आहे आणि लक्षात घ्या, एका वेळेस जवळपास मरीन लाईनला एका वेळेस 200 उमेदवारांचं ग्राउंड घेतलं जात आहे, म्हणजे 200 महिला उमेदवार ट्रॅकवरती पळत आहे. आता लक्षात घ्या, ज्या उमेदवारांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी असं का केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा होऊ शकतो आणि भरती एवढ्या जोरात घेण्याचं कारण काय ते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, अगोदर कारण ऐकून घ्या. मित्रांनो आता इलेक्शन होणार आहे महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं आणि याच्यामुळे मित्रांनो आचारसंहिता लागणार आहे आणि याच्यामुळे भरती घेणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात प्रेशर आहे की लवकरात लवकर भरती घेऊन आचारसंहितेच्या आत पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट व्हायला पाहिजेत. विद्यार्थ्यांचं ग्राउंड असो, लेखी परीक्षा असो, पूर्णपणे फायनल पोलीस भरतीची प्रोसेस कंप्लीट व्हायला पाहिजेत असा प्रेशर अधिकाऱ्यांवरती आहे. तुम्ही काही पण करा परंतु भरतीची प्रोसेस फास्टमध्ये व्हायला पाहिजेत, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या आणि फास्टमध्ये भरती घेऊन टाका आचारसंहिता लागण्याच्या आत.
त्याच्यामुळं काय होतं आहे की जिथं 50 विद्यार्थी पळवायचे तिथं 200 पळत आहे. मी तेच तुम्हाला अगोदर बोललो की अदर ठिकाणी 50-100 महिला उमेदवारांचं ग्राउंड होत होतं आणि लक्षात घ्या आता एका वेळेस 200 महिला उमेदवार मुंबईला ग्राउंडवरती पळताय. याच्यामुळं काय होतं आहे, हौशे नवशे जे विद्यार्थी ज्यांनी कधीच प्रॅक्टिस केलेली नाही आहे त्याच्यामुळे विद्यार्थी कोणी खाली पडतंय, कोणी मागं राहतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे एक महिला उमेदवार तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिचं काय झालं, ती 2 ते 3 वर्षापासून भरतीची तयारी करत होती आणि महत्त्वाचं म्हणजे तिचे जवळपास 40 मार्क घेण्याची ॲबिलिटी होती आणि याच कारणामुळं ज्या ठिकाणी 100 ते 200 महिला उमेदवार या ठिकाणी मित्रांनो एका वेळेस ग्राउंडवरती पळताय, त्याच्यामुळं काय झालं, 50-100 महिला उमेदवारांना सोडण्याच्या ऐवजी आता प्रेशर असल्या कारणामुळे, इलेक्शनचा प्रेशर असल्या कारणामुळे काय होतंय, 200 महिला उमेदवार एका वेळेस ग्राउंडसाठी पळताय आणि याच्यामुळं काय होतंय की विद्यार्थ्यांना मार्क कमी मिळत आहेत. मग त्या महिलासोबत सुद्धा असा प्रकार झाला, तिला 40 मार्क पाहिजे होते तर तिला फक्त 26 मार्क मिळाले आणि तिच्या ग्राउंडची पूर्णपणे प्रोसेस झाली. त्याच्यानंतर तिला कळालं की मला एवढे मार्क आहे आणि ती महिला उमेदवार लक्षात घ्या आत्महत्या करण्यासाठी ग्राउंडच्या बाहेर गेली आणि समुद्रामध्ये तिने उडी टाकली. उडी टाकल्याबरोबर त्या महिला उमेदवाराला आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तिथले जे स्थानिक असतील, तटरक्षक दलाचे असतील, तर त्यांनी तिला पाहिलं आणि या ठिकाणी या उडी मारण्यामध्ये, या ॲक्सिडेंटमध्ये काय झालं, तिच्या डोक्याला मार लागला प्रचंड प्रमाणात उडी मारल्यामुळं आणि तिला जवळपास जोरात लागलं आणि महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूच्या लोकांनी तिला पाहिलं होतं, त्याच्यामुळं ती वाचली आणि आज ती मुलगी ICUमध्ये आहे, लक्षात घ्या ICUमध्ये. आणि त्याचं कारण हेच आहे की भरतीमध्ये जिथं 100-50 मुलं पळवायची तिथं 200 मुलं पळत आहे, म्हणजे संख्या वाढली नाही, त्याच्यामुळं नुकसान होत आहे. आणि हे सगळं चाललेलं आहे मित्रांनो, आचारसंहिता लागण्याच्या अगोदर भरतीची प्रोसेस घ्यायला पाहिजेत प्रेशरमुळं, म्हणजे प्रेशर या ठिकाणी अधिकाऱ्यांवरती आलेला आहे की भरती लवकर घ्या, त्याच्यामुळंच हा सगळा प्रकार घडतोय. तर लक्षात घ्या, सांगण्याचा मेन मुद्दा काय होता की भरती पारदर्शकपणे तर होते, परंतु त्याच्यामुळे कुठंतरी विद्यार्थ्यांचं अशा पद्धतीने नुकसान होत आहे. जिथं किती पळवायचे, 50-100 पळवायचे, तिथं 200, काही ठिकाणा नाही आहे. तर याच्यामुळं काय होतं आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान कशा पद्धतीने होते ते मी तुम्हाला सांगितलं आणि त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता राहिला प्रश्न लेखी परीक्षेचा, तर लेखी परीक्षा तुमची मित्रांनो सप्टेंबरमध्ये होणार आहे. याच कारणामुळे पटापट विद्यार्थ्यांचं ग्राउंड पूर्णपणे पार पडून घेतलं जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबरमध्ये परीक्षा होणार आहे, त्याच्यानंतर निकाल लागेल, विद्यार्थी पोलीस होतील आणि हे सगळं मित्रांनो कशासाठी सुरू आहे, आचारसंहितेसाठी. तर मित्रांनो फास्टमध्ये भरतीची प्रोसेस सुरू होणार आहे, म्हणजे सुरू होतच आहे आणि चालूच आहे मित्रांनो. पुरुषांचं ग्राउंड आता लवकरच सुरू होईल, महिलांचं प्रोसेस पार पडली की. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता की व्यवस्थित तयारी करा, चुकीच्या मार्गाला जाऊ नका मित्रांनो आणि चुकीचं पाऊल पण उचलू नका, जास्तीत जास्त तयारी करा, स्वतःची काळजी घ्या. जी काही परिस्थिती आहे मी तुम्हाला सांगितलेली आहे मित्रांनो.
हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि पुढं काय करायचं आहे आता तुमच्या हातात आहे. तर योग्य मार्गदर्शन पण तुम्हाला आवश्यक आहे. मी तुम्हाला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करत असतो. व्यवस्थित तयारी करा, स्वप्न पूर्ण करा, मेहनत करा आणि स्ट्रगल करा. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल मित्रांनो. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. जास्तीत जास्त तयारी करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पोलीस भरती संदर्भात चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबईचा कट ऑफ सांगणार आहे की कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.